नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री ऑनलाईन कोचिंग क्लासेस, निलंगा व लातूर. आम्ही लातूर पॅटर्नवर आधारित ऑफलाईन व ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीनं क्लासेस घेतो. आमच्याकडे तिसरी ते बारावीपर्यंतचे स्टेट बोर्डचे सेमी, मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमांच्या, तसेच सी बी एस ईमध्ये सुद्धा आम्ही तिसरीपासून दहावीपर्यंत ऑनलाईन क्लासेस घेतो. त्याचबरोबर अकरावी व बारावीसाठी आम्ही सायन्समध्ये नीट, जेई व एम एच टी सी ई टीची संपूर्ण तयारी या ठिकाणी अकॅडमीच्या रूपामध्ये आम्ही करून घेतो. जे विद्यार्थी आता दहावी परीक्षा दिलेले आहेत, जे अकरावीत जाणारे आहेत किंवा आता जे विद्यार्थी अकरावीतून बारावीत जाणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडे क्लासेस आहेत. आता सध्याला आम्ही अकरावीतून बारावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं क्लासेस घेतो. यामध्ये जे नीट, जेई व एम एच टी सी ई टीची तयारी आहे, याच्यासाठी आमच्याकडे राजस्थान कोटा येथील स्टाफ आहे व संपूर्ण तयारी आम्ही करून घेतो. अभ्यास करून घेण्यापासून सगळ्या गोष्टीची आम्ही तयारी करून घेतो. आत्ता आमच्याकडे दहावीचे क्लासेस चालू झालेले आहेत. व्हॅकेशन कम रेग्युलर क्लासेस आहेत, ज्यामध्ये आम्ही सेमी, मराठी, इंग्रजी माध्यम, त्याचबरोबर दहावी सी बी एस ई पण आम्ही चालू करीत आहोत, ज्यामध्ये आम्ही Maths, सायन्स व इंग्लिश या विषयांची ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं तयारी करून घेतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना ऑफलाईन क्लास करायचे आहेत त्यांनी आमच्या निलंगा ब्रँच व लातूर ब्रँचशी संपर्क करावा. ज्यांना ऑनलाईन पद्धतीनं क्लास करायचा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करा. किंवा जर ही ॲड तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप बटन आहे, या बटनला क्लिक केलात की डायरेक्ट माझा व्हॉट्सअप उघडतो आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव, वर्ग पाठवा. आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला कॉल करतील व संपूर्ण माहिती सांगतील. आमचे हे ऑनलाईन क्लासेस हे एक आमच्या ॲपद्वारे असल्यामुळे दररोजचा आमचा इथला क्लास तुम्हाला ॲपमध्ये रेकॉर्ड स्वरूपात मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला कुठलीही जर अडचण असेल तर आमचे कॉ प्राध्यापक तुम्हाला कॉल करून सविस्तर माहिती देतील. आणि हा क्लास तुम्ही केव्हाही करू शकता आणि कितीही वेळा करू शकता. तुमच्या घरामध्ये दोन तीन विद्यार्थी असेल तर तुमच्या वडिलाचा किंवा आईच्या मोबाईलमध्येच क्लास करता येतो, त्यांना वेगळा मोबाईल घेऊन द्यायची आवश्यकता नाही. तसेच आता एक एप्रिलपासून आम्ही पाचवी ते नववीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक बेसिक फाउंडेशन कोर्स घेतो, ज्यामध्ये नीट आणि जेईसाठी Maths, सायन्स, इंग्लिशची संपूर्ण तयारी करून घेतो आम्ही. त्याचबरोबर जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा दिलेली आहेत त्यांच्यासाठी अकरावी फाउंडेशन कम रेग्युलर बॅचेस आम्ही सात एप्रिलपासून चालू करत आहोत. त्याही विद्यार्थ्यांनी आमच्याकडे संपर्क करावा.
तसेच आता सध्या बारावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आमच्याकडे एक शॉर्ट क्रॅश कोर्स आहे, ज्यामध्ये आम्ही अकरावी बारावी संपूर्ण अभ्यासक्रम ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीने शिकवतो. ज्यांना आमच्याकडे ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी माझ्या ह्या नंबरवर शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा nine six two three double one two triple one किंवा फेसबुकवर बघत असाल तर या व्हॉट्सअप बटनला क्लिक करा, माझा व्हॉट्सअप उघडेल. तुम्ही आम्हाला मेसेज करा, तुमचं नाव, गाव, वर्ग टाका. आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला कॉल करून तुम्हाला सविस्तर माहिती देतील. ओके, धन्यवाद.